आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. विशाळगडावरील झालेला प्रकार व प्रार्थना स्तरावरील हल्ल्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बलचा जाहीर निषेध. जिल्हाध्यक्ष जमीर शेख. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मिरजेचे प्रांत उत्तम दिघे साहेब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी मिरजेचे प्रांतांनी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांसोबत सविस्तर चर्चा केली व वरील स्तरावर निवेदन पाठवून समाजकंटकांवर कारवाई करण्यात येईल असे कार्यकर्त्यांना मिरज प्रांत साहेबांनी आश्वासन दिले. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले की प्रक्षोभ भाषणे व चितावणी देणारे तसेच विशाळगड व परिसरात जमावबंदीचे आदेश असताना देखील मोठ्या प्रमाणात जमाव जमवून काही समाजकंटकांनी जातीय सलोखा बिघडवण्याचा व सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा सर्व समाजकंटकांना मोका अंतर्गत कारवाई करून जिल्ह्यात हद्दपार करावे. भारत देशात कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी समान कायद्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांसाठी संविधान दिलेले आहे. जे कायदा मानणार नाही अशांना कायद्याचा धाक दाखवणे जरुरी आहे. झाल्या प्रकाराचा निषेध व्यक्त करून भीम आर्मी संविधान रक्षक बल संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करून निषेध व्यक्त करेल असे यावेळी जमीर शेख म्हणाले. याचबरोबर साद गवंडी, जैन सय्यद, एजाज खान, सोहेल कनवाडे व शाबाद स सय्यदसह कार्यकर्ते उपस्थित होते.
भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने प्रांत ऑफिस येथे विशालगडवरती जे भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही प्रांत अधिकारी उत्तम दिघे साहेबांना निवेदन दिले आहे. आमची एवढीच मागणी आहे की जे विशालगडवरती जे जमावबंदी असताना सुद्धा जे हल्ला करण्यात आलेला आहे, लहान मुलं, बायका, महिला यांच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. जमावबंदी आदेश असताना सुद्धा एवढं जमाव जमा कसा होतो होतो याची पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करावी आणि जे काय जे काही घटना घडलेली आहे त्याच्यावरती जे काही दोषी आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी. कारण कायदा आणि संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यापेक्षा कोणी मोठं नाही. म्हणून आम्ही एवढीच विनंती करतो की पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला आणि शासनाला की विशालगड दर्गावरती जे मलिक रेहान बाबा दर्गा आहे त्याच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याची चौकशी व्हावी, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.